नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
आपला परिचय, माझं नाव दशरथ गोविंद आढळ, राहणार सोनावळा गाव बाजूलाच आहे आणि ही आपली सगळी शेती वगैरे आणि ह्या गाई.
बरं, आपला तालुका आणि जिल्हा?
तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
बरं. आपण मिल्क चार्जरचा वापर कधीपासून करता गाईसाठी?
मिल्क चार्जर आम्ही साधारण 3 वर्षे वापर करतो.
3 वर्षापासून.
हां.
इथून आधी वापर करण्यापूर्वी आपल्याला काय अनुभव होते मिल्क चार्जरचे?
वापर करण्यापूर्वी?
हो, तुम्हाला काय समस्या होत्या?
हां, आता ही जी गाय आणली मी ना, तेव्हा ते अगदी तिचं पोटसुद्धा फार मोठं, अंगावरती अशी लव लांब लांब.
हं, हं. बरं.
आणि मग एक माझा मित्र आला बघायला, तबेलावाला होता, की कशी गाय तुमची बघूया.
हं, हं.
तर ते मला बोलले, मामा तुम्ही ही गाय कशाला आणली इकडे?
बरं. हं, हं.
ही गाय तुमची फार फार तर मेपर्यंत खलास होऊन जाईल.
बरं.
कारण फार ती अशी अकरा वेगळा दिसत होती फार.
हं.
पण मिल्क चार्ज लावल्यापासून आज ती गाय तिने 2 वासरं दिली आणि अजून तिचं दूध दूध द्यायला चालू आहे.
तिला मिल्क चार्जर कधीपासून चालू केला आपण?
लगेच आता तिसऱ्या वर्ष चालू आहे ना.
तिसऱ्या वर्षापासून तिला चालू.
हां.
आणि मिल्क चार्जर चालू केल्यापासून काय अनुभव जाणवतो तुम्हाला?
चालू केल्यापासून म्हणजे तिच्या ते जसा आकळा विकराळ त्याचा जो रूप होता तो पूर्ण नष्ट झाला.
हं, हं. बरं. काय होतं ते पूर्ण रूप त्याचं?
अगदी तिचं पोट मोठं आणि अगदी तिचे अंगावचं लव मोठी आणि कशी तरी दिसायची एकदम.
बरं. हं, हं. बरं. आणि मिल्क चार्जर चालू केल्यापासून एकदम चोपडी चटक असे.
आणि चोपडी चटक आणि ते आता अशी काय जेवण वाटते.
बरं.
कारण अगदी एकदम लास्ट स्टेपला वाटत काही काय आता 2 महिन्यांनी जाईल अशी वाटत होती.
हं, हं.
पण मिल्क चार्ज.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं 2 महिन्यापूर्वी गाय जाईल आणि त्या तुम्ही मिल्क चार्जर चालू केलं तर ते अनुभव तुम्हाला कसे मिळाले मग पुढे?
हो. अनुभव असा मग आम्ही त्याचा अनुभवच केला ना शेवटी. त्याचा अनुकरण केलं का नाही आपल्याला जे आपण काय करतो त्याचा आपल्याला थोडं थोडं फरक आम्हाला दिसायला लागले.
हं, हं. हं, हं. हं. आता मिल्क चार्जर जे चालू केलं याची माहिती कुठून मिळाली आपल्याला?
माहिती आम्हाला तुमच्या आमच्या मुलाच्या मोबाईलवरती ते काय तुमचा व्हिडिओ येतो ना, हां, व्हिडिओच्या माध्यमातून मुलाने ते घेऊन आम्ही ते सुरू केलेली आहे.
व्हिडिओ.
हा, यूट्यूबवर.
युट्यूबवरचे व्हिडिओ. युट्यूबवरचे व्हिडिओ बघितले आणि मग मिल्क चार्जर चालू केलं.
हां. हो.
आता तुम्ही सांगत होते की तुम्ही येथील जे काही वकील आहे त्यांना पण दूध देता.
हां. हो.
ते कधीपासून देतात त्यांना दूध?
त्यांना आता एक 8 महिने झाले समजा, 6-7 महिने झाले.
6-6 महिन्यापासून त्यांना दूध देतात.
हो.
त्यांचे काय जाणवतं तुम्हाला दूध दिल्यापासून?
आपला त्यांची काही तक्रार नाही.
तक्रार नाही काहीच त्यांची.
हां.
कारण दुधाला जी क्वालिटी मिल्क चार्जर चालू केल्यापासून ती कशी आहे आपल्याला?
हो. दुधाची क्वालिटी एकदम उत्कृष्ट, फर्स्ट क्लास.
म्हणजे ज्यांना तुम्ही दूध देता त्यांची काही मागणी तक्रार काहीच नाही दुधासंदर्भात.
काहीच नाही काय.
की लंपीची जी काही समस्या आहे ती कशी जाणवली गाईंना आपल्या?
लंपी आता आम्ही तर डॉक्टर उपाय तर लंपी आता आजार हा मोठाच आहे.
हम्म, हम्म.
तसं काही जखमा वगैरे झाल्या तर मग आम्ही डॉक्टरला बोललो, डॉक्टरने त्याचा काय उपाय करायचा ते केलं.
बर.
पण आम्ही जे मिल्क चार्जर चालू होती ते आम्ही चालूच ठेवली, उलट थोडीशी आम्ही वाढवून दिली याला.
हम्म, हम्म. बर.
तर मग आम्हाला अनुभव आहे ते मग मगाशी तुम्हाला बोललो का आम्ही डॉक्टरने हो का आपल्या ह्या मिल्क चार्जरने हो, पण आम्हाला झटकाफट 4 दिवसामध्ये अनुभव आला अगदी.
हम्म, हम्म. तेव्हा आपण प्रमाण किती दिलं होतं तेव्हा?
प्रमाण ते मापापेक्षा थोडंसं वाढवून दिलं, म्हणजे
म्हणजे जेव्हा समस्या येते तेव्हा मिल्क चार्जचं प्रमाण वाढवलं जातं, जेणेकरून जे काही समस्या आहे ती आपली लवकर दूर होते.
वाढवलं होतं, दूर होते आपलं.
बरोबर. डॉक्टरचं जे काही आपल्या गोठ्यावर येतो त्याचं प्रमाण कसं वाटतं तुम्हाला?
प्रमाण फार कमी झालं डॉक्टरचं, कमी कमी म्हणजे अगदी मोठा काय असेल तरी डॉक्टरला बोलवतोय.
कमीच होऊन गेलं. हम्म.
आणि एक गाई समजा याच्यावरती आल्या, वापशावरती आल्या तर भरवण्यासाठी डॉक्टरला बोलवतोय.
हो. आणि 2021 पासून तुम्ही जे काही मिल्क चार्जरचं दूध चालू केलं पिण्यासाठी, तर तेव्हापासून तुम्ही दवाखान्यामध्ये गेले नाही, तो अनुभव कसा आहे आपला?
हम्म, हम्म, हम्म. हो. आता तो मला आता म्हणजे जसं मिल्क चार्ज तुमची चालू केली गाईना आणि मी दूध अर्धा ग्लास, कारण जास्त दूध माणसाला पचत नाही, अर्धा ग्लास एक कपभर घेतोच.
हम्म, हम्म. बर.
तर त्याच्यापासून मला एवढा अनुभव की मला तापाचं प्रमाण वाटत नाही, थकवा वाटत नाही.
बर.
उलटं कुठलंही काम करण्याला मला अगदी त्याचं फ्रेशली आवड वाटते.
हम्म, हम्म.
अगदी असं कंटाळा येत नाही किंवा काहीच नाही,
बरं, म्हणजे मिल्क चार्जरचं दूध घेतलं एकदम आपल्याला फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटत.
जे काही समस्या असेल, समजा हाडांच्या असेल, बाकीचे तुमची जी काही एनर्जी ती टिकून राहते, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, टिकून राहते, बरोबर. त्याच्यामध्ये मग आता म्हणजे त्या मिल्क चार्जच्या याच्यामधून कसं आहे की जे हेच का आपल्याला वारंवार हप्त्याला दवाखान्यात जावं लागायचं.
हम्म, हम्म.
आता 60च्या नंतर माणसाला थकवा येतो समजा.
आता वय किती आपलं?
माझा आता साधारणतः 61-62 वय.
61 वय.
हां.
म्हणजे 60 ते 61 वय जी काय रेंज आहे त्यामध्ये काय वाटतं, थकवा जास्त प्रमाणात वाटतो, विकनेसपणा जास्त येतो शरीरामध्ये.
हो हो हो.
तुम्ही जे मिल्क चार्जरचं दूध चालू केलं त्याच्यावर तुम्हाला काय भेटते? एनर्जी भेटते चांगल्या प्रमाणात, बरोबर आहे?
एनर्जी भेटते आता.
हो. आता आम्ही जेव्हा आलो तर आम्ही सुरुवातीला पाहिलं की तुम्ही जे काही सर्व गायींचं आवरत होता, बरोबर?
हो हो.
त्यांना चारा वगैरे असेल, शेण वगैरे असेल, परत दूध वगैरे सर्व तुम्ही काढता.
सगळं सगळं. हो.
म्हणजे आपल्या वयातली जे काही माणसं आहे ते आता खुर्चीवर बसून आहे आणि आपल्याला मिल्क चार्जरचं दूध चालू आहे का एकदम तुम्ही तरुताजाने, बरोबर आहे का नाही?
खुर्चीवर बसून आहे. मी आज काम करतोय. हां, बरोबर आहे. मी आज काम करतोय आणि हे माझा मला स्वतःचा अगदी एक खरा अनुभव आहे.
तर बाकीच्या
बरोबर, 66 म्हणजे
हे का कोणाला सांगायला असं नाही.
नाही.
ते आता तुम्ही सुद्धा डोळ्याने मला बघितलं असेल.
हो, बघितलं.
नाही, फार मोठी गोष्ट आहे.
हां.
म्हणजे जेव्हापासून तुम्ही मिल्क चार्ज केलं तुम्हाला समस्या काहीच नाही, फक्त एक आनंद वाटतोय मिल्क चार्जर चालू केलं.
हं. आनंद वाटतो. हां.
जो काय तुम्ही दूध व्यवसाय करताय याच्यामध्ये कसं वाटतंय तुम्हाला?
हं. नाही, आता दूध म्हणजे कसं आहे, थोडंफार आता गावातलेच लोक आपल्या मागतात ते, आणि एवढं वेस्टेज दूध जाण्यापेक्षा थोडंसं दिलं तर त्यांचा खाण्याचा खर्च पण निघतो आणि प्लस आपल्याला खायला मिळतो, मुलांना दूध खायला मिळतं, ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
बर.
कारण गाय शेती आपल्या अंगावर नाही, तिचं दूध मिळतंय, आपला त्याचा आनंद मिळतोय. दुसरी गोष्ट आपलं शेण मिळतंय, त्या शेणाचा आपण त्याचं खत बनवतो, गोमूत्र बनवतो. आम्ही गोमूत्राचा पण ते हे करतो, काय आपण त्याला त्याला काय बरं काहीतरी म्हणतात त्या गोमूत्राच्या या खताला, हां, ते ते सगळं आपण फायदेशीर.
हं. हं. बाकीच्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता तुम्ही मिल्क चार्जर संदर्भात? त्यांनी वापर केला पाहिजे का, काय अनुभव आहे त्यांचा त्यांच्या संदर्भात?
शेतकऱ्यांना मी सांगू शकेन की बाबा मी तर आता 3 वर्ष, आता जवळजवळ रनिंग चौथा वर्ष सुरू आहे, पण मला अगदी 100% मिल्क चार्जरचा अनुभव आहे.
हं. हं, हं.
आणि जनावरं पण फ्रेशली राहतात, त्याचं जे आपलं दूध मिळतं ते सुद्धा आपल्या शरीराला खूप उपयुक्त, म्हणजे अगदी फ्रेशलीच आहे. शक्यतो जवळ डॉक्टरकडे जाण्याची गरज पडत नाही छोट्या मोठ्या आजारासाठी.
आजारासाठी.
हां, हे मी सांगू शकतो, अगदी आवर्जून त्यांना सांगू शकतो.
धन्यवाद सर.